दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. त्र्यंबकेश्वर तालुका व हर्सुल शहर या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक भव्य बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. आंबोली फाटा येथून रॅलीला सुरुवात झाली. पत्र्याचा पाडा, बोंबिल टेक, वेलुंजे गावात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून रॅली मुख्य रस्त्याने गोरठाण, लवालीपाडा, वाघेरा, नाकेपाडा, चिंचवड, पालीफाटा येथून हर्सुल बिरसा मुंडा चौकात आदिवासी दिन साजरा करण्यात आला. रॅलीमध्ये विशेष आकर्षण सायखेडा येथील डीजे, मोखाडामधील टारफा, हेदुलीपाडा येथील आदिवासी तारफा, आदिवासी ढोल पथक, आदिवासी संबळ आयोजित केले होते. वाघेरा गण येथे बस स्टॉपवरती रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व समाज बांधवांची चहा नाश्त्याची सोय देखील करण्यात आली होती. रॅलीचे नियोजन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे Nashik जिल्हा युवा अध्यक्ष बिरसा मुकणे यांनी केले होते. रॅलीमध्ये इंजिनियर विनायक माळेकार, भास्कर खोसकर, प्रकाश देशमुख, गोकुळ ढोरे, रोहिदास देशमुख तसेच तमाम आदिवासी बांधव रॅलीमध्ये उपस्थित होते. गोकुळ ढोरे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर, हर्सुल.